नमस्कार मित्रांनो, ration card धारकांसाठी आनंदाची बातमी. गौरी गणपती उत्सवानिमित्त एक कोटी सत्तर लाखांपेक्षा जास्त शिधापत्रिका धारकांना मिळणार आनंदाचा शिधा. तर मित्रांनो, प्रति संच शंभर रुपया या सवलतीच्या दरात आता आनंदाचा शिधा या ठिकाणी वितरित होणार आहे. मग याविषयी काय महत्त्वाची बातमी आहे ती आपण बघणार आहोत. त्याच्या आधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, गौरी गणपती उत्सवानिमित्त एक कोटी सत्तर लाखांपेक्षा जास्त शिधापत्रिका धारकांना मिळणार आनंदाचा शिधा. तर मित्रांनो, यंदाच्या गौरी गणपती उत्सवानिमित्त राज्यातील एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. प्रति संच शंभर रुपये या सवलतीच्या दराने मिळणाऱ्या या आनंदाचा शिधा संचामध्ये प्रत्येकी एक किलो रवा, चना डाळ, साखर आणि एक लिटर सोयाबीन तेल या शिधा जिन्नसांचा समावेश असणार आहे. या आनंदाचा शिधा संचाचे वाटप दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत करण्यात येणार आहे. मग राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील म्हणजे ए पी एल कार्डधारक, रे केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी यांना या आनंदाचा शिधा संचाचा लाभ मिळणार आहे. मग प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संचाची खरेदी करण्यासाठी पाचशे बासष्ट पॉईंट एक्कावन्न कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे. या संचाचे वाटप ई पॉस प्रणालीद्वारे करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ration card धारकांसाठी ही अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. आपण जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.